T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेब यांच्या सहकार्यातून आणि माजी राज्यमंत्री विजयबापू शिवतारे यांच्या प्रयत्नातून महाराष्ट्र जीवन प्राधिकरण योजनाचे काम युद्धपातळीवर सुरू असून आज उरुळी देवाचीला पाणी पुरवठा करणाऱ्या लाईनची फरशीचा ओढा येथे यशस्वी चाचणी करण्यात आली. आता उरुळी देवाची ग्रामस्थांना नवीन वर्षात स्वच्छ पिण्याचे पाणी मिळेल आणि लवकरच माजी राज्यमंत्री विजयबापू शिवतारे यांच्या हस्ते जलपूजनाचा कार्यक्रम घेण्यात येणार असल्याचे श्री संतोषभाऊ भाडळे पाटील, विधानसभा प्रमुख, शिवसेना पुरंदर हवेली आणि श्री कपिल भाडळे पाटील, युवासेना तालुका प्रमुख हवेली यांनी सांगितले आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.